नमस्कार सर्वांना, AK perfection अकॅडमीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण ICDS महिला व बाल विकास विभाग मुख्य सेविका पर्यवेक्षिकेसाठी तांत्रिक घटक सिरीज स्टार्ट करणार आहे. हा व्हिडिओचा भाग 1 आहे. ओके, खास माझ्या बहिणींसाठी हे सिरीज मी स्टार्ट करणार आहे. त्या अगोदर तुमच्या सर्वांच्या मनामध्ये जो काही प्रश्न पडत असेल की परीक्षा कधी होईल, तर त्याचं उत्तर तुम्हाला आधी देतो. नंतर कशा प्रकारे स्मार्ट अप्रोच करून तुमचं सिलेक्शन हे 100% तुम्ही करू शकता AK perfection अकॅडमीच्या विद्यार्थिनी, तर ते सांगणार आहे. तर बघा, परीक्षा कधी होणार हा सर्वांच्याच मनामध्ये प्रश्न उपस्थित असेल, तर उत्तर आहे जानेवारीच्या शेवटच्या हप्त्यामध्ये. ओके, जानेवारीच्या शेवटच्या हप्त्यामध्ये. आता तुम्ही म्हणाल सर शेवटचाच हप्ता का? ओके, तर समजून घ्या, कुठलीही एक्झाम असो, शेवटचा हप्ता, ओके, यामध्ये तुमचं काय होणार आहे, परीक्षा होणार आहे. आता समजून घ्या, शेवटचा हप्ता का बरं? कुठली एक्झामिनेशन तुम्ही देत असता तर त्यावेळेस तुमच्या असं लक्षात येते की 10 दिवसा अगोदर आपल्याला अपडेट मिळते. आजची 4 तारीख आहे, 10 दिवस जर म्हटलं तर आज जरी अपडेट आली तरी 14 तारखेपर्यंत पेपर आहे का नाही. ओके, म्हणजे समजून घ्या शेवटचा हप्ता हा कसा आहे, कन्फर्म आहे म्हणजे आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. मग आता एवढे दिवस कमी राहिले, मग कुठंतरी आम्ही केलेल्या अभ्यासाची पडताळणी कशी करावी, आमचे सुटलेले टॉपिक कशातून कव्हर करावे, ओके, या प्रत्येक गोष्टीसाठी स्मार्ट अप्रोच कसा ठेवावा जेणेकरून सिलेक्शन लिस्टमध्ये जे काही जागा आहेत त्या जागेमध्ये माझी एक जागा 100% कशी मी प्राप्त करावी, यासाठी तुम्हाला थोडक्यामध्ये तुमचा वेळ घेतो. कोणी व्हिडिओला स्किप न करता बघायचं आहे, तुम्हाला डिटेल सर्व सांगणार आहे. ओके, आता समजून घ्या, ICDS महिला व बाल विकास विभाग, ओके, मुख्य सेविका पर्यवेक्षिकेसाठी आपण कोर्स लॉन्च केला. स्पेशल ऑफर आहे 250 रुपयामध्ये हा कोर्स तुम्ही तुमच्या नावावर करू शकता. ही तर फक्त मित्रांनो 250 रुपये टेस्ट सिरीजचीच किंमत आहे, परंतु यामध्ये तुम्हाला बाकीच्या सर्व गोष्टी मी फ्री ऑफ कॉस्टमध्ये देत आहे. कोणकोणत्या बघा, 10 फुल मॉक टेस्ट ज्यामध्ये एकदम एक्झाम इंटरफेस असणार आहे. तुम्ही काय करू शकता माहिती आहे का, बघा सिंपल कुठलेही सायबर कॅफे किंवा तुमच्या लॅपटॉपमध्ये किंवा तुमच्या मोबाईलमध्ये सेक्शनल वाईज सेक्शननुसार जशाच्या तशा carbon copy as it is परीक्षेमध्ये जसा पेपर येईल ना तशा प्रकारचे आपण हे टेस्ट सेट केलेले आहेत. त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे टाइम मॅनेजमेंटसाठी. कुठंतरी तुम्ही अभ्यास केला परंतु त्याची पडताळणी करणे सुद्धा गरजेचे आहे त्याकरता. यानंतर घ्या संपूर्ण संगणक नोट्स व व्हिडिओज आहे याच्यामध्ये. यामध्ये बघा संपूर्ण संगणक मी तुम्हाला एकदम डीपमध्ये शिकवणार आहे. ओके, तसेच 400 प्लस अतिशय महत्त्वपूर्ण तांत्रिक डीप नोट्स आपण तयार केलेली आहे, ती 1 ते 2 दिवसात मी अपलोड करतो आणि हे 400 प्रश्न तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, आता बघा मराठी GK गणित बुद्धिमत्ता यांच्या PYQ notes सुद्धा देतो, जेणेकरून बघा आता मराठी म्हटलं म्हणजे एक नोट्स अशी देतो त्याच्या बाहेरचा एकही क्वेश्चन येणार नाही.
ओके, जीकेला नो चॅलेंज आहे, परंतु बऱ्यापैकी आपल्या नोट्समधील प्रश्न येतात. गणित बुद्धिमत्ता 100% आपल्याच नोटमधील पूर्ण जसे जे तसे प्रश्न कार्बन कॉपी होताना दिसतील, जास्त नाही. 100 पानाची नोट्स तयार केलेली आहे, अनुभव घेतलेला असेल तुम्ही आपल्या नोट्सचा. ओके, या अगोदर सुद्धा. आता बघा, हा आपल्या समोर Syllabus आहे, टाइम मॅनेजमेंट जमलं पाहिजे, त्याकरता मी कशा प्रकारे बघा, जसे प्रश्न आहे, जसे गुण आहेत, जसा टायमिंग आहे, तशाच प्रकारे मी टेस्ट तयार केलेली आहे. आता तुम्ही टेस्ट सॉल्व्ह केली तर तुम्हाला बघा एक एक्झाम अनालिसिस नावाचं आपण फंक्शन टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये जसा पेपर झाला ज्यावेळेस तुम्ही अनालिसिस करताना त्यावेळेस तुम्हाला समजते की तुमचा कोणता भाग हा कमजोर आहे, कोणता भाग हा कसा आहे, एकदम स्ट्रॉंग आहे. म्हणजे जेणेकरून तुमचा जो स्ट्रॉंग भाग आहे त्यावरती थोडंसं तुम्हाला काय करायचं आहे, दुर्लक्ष करायचं आहे आणि जो वीक पॉईंट आहे ना, वीक भाग आहे म्हणजे ज्यात तुम्हाला स्कोर कमी येते त्यावरती कशा प्रकारे कमांडिंग घ्यायची ते मी तुम्हाला गायडन्स याच कोर्सच्या माध्यमातून करणार आहे, जेणेकरून 100% सिलेक्शन हे आपल्या AK perfection अकॅडमीचं असलं पाहिजे त्याकरता. ओके, हा कोर्स आहे, नक्कीच फायदा घ्यायचा आहे. बघा आता या कोर्समध्ये मैत्रिणींनो समजून घ्या, यामध्ये मी काय काय ॲड केलेलं आहे, काय काय ॲड करायचं आहे आणि काय काय बाकी आहे ते सांगतो. 1500 इम्पॉर्टंट GK notes plus TCSने घेतलेल्या सर्व नोट्स समजून घ्या. TCSने जे एक्झाम घेतल्या ना ते प्रश्न सर्व असणार आहे, 1500 इम्पॉर्टंट GK असणार आहे. यातील तुम्हाला गॅरंटी देतो 5 ते 6 प्रश्न कार्बन कॉपी झालेले दिसतील म्हणजे दिसतीलच. यानंतर बघा 400 प्लस तांत्रिक डिटेल नोट्स हे 100% आपले उतरतात, नो चॅलेंज आहे त्याला. संगणक परिपूर्ण नोट्स सुद्धा आहे आणि व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मिळत आहे. मराठीची TCS notes upload केलेली आहे, तुम्हाला गॅरंटी देतो पैकी 10 पैकी 10 प्रश्न आपल्याच नोट्समधील असतील. ओके, तसे बघा गणित व बुद्धिमत्ता सराव प्रश्न नोट्स आहे, 1000 प्रश्नांच्या वरती संख्या आहे, 100 पानाची नोट्स आहे. डेली जर तुम्ही बघा 5 पानं जे काही 5 पानावरचे प्रश्न आहेत त्याची जरी प्रॅक्टिस केली तरी तुम्ही 20 दिवसात 5 पानं जर केले तर 20 दिवसामध्ये संपूर्ण गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये आउट ऑफ स्कोअर करू शकता. ओके, बघा इथं तर दिलेलंच आहे स्मार्ट स्टडी मतलब AK perfection academy, म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, स्मार्ट स्टडी करायची आहे. ओके, आता तुम्ही म्हणाल सर सिरीज केव्हा स्टार्ट कराल, ज्यासाठी आम्ही हे लेक्चर ओपन केलं ते तर आम्हाला दिसलंच नाही. तर तुम्हाला एक काम करायचंय, तर तुम्हाला बघा जर तुम्हाला असं वाटते की ही सिरीज सुरू करावी, ओके, तर तुम्हाला सर्वात जास्तीत जास्त काय करायचंय, शेअर करायचंय. तुम्ही आरोग्य सेविकेसाठी अनुभव घेतलेला असेल, सर्वात जास्त आरोग्य सेविका हे आपल्या होत्या. ओके, समजून घ्या, AK perfection अकॅडमीच्या होत्या, कुठल्याच प्रकारचा 1 रुपया सुद्धा घेतला नव्हता त्या विद्यार्थिनींकडून. आणि त्यांना मी कशा प्रकारे बघा एकदम कट ऑफ कमी होता त्यांचा, त्यांना सांगितलं होतं एवढं एवढं करा तुमचं होऊन जाईल. तुम्हाला सांगतो सर्वात जास्त मॅरिड वुमन जे होत्या ते आपल्याला लागलेले आहेत. ओके, बघा बघा जे सिंगल आहेत ते सुद्धा लागलेलेच आहेत, परंतु मॅरिड सर्वात जास्त लागलेले आहे, कारण की कुठंतरी जिम्मेदारी त्यांना माहिती होती. त्यांना फक्त एक प्लॅन पाहिजे होता की सर कशा प्रकारे केलं म्हणजे आमचा कट ऑफ क्लिअर होईल. मी कट ऑफ कसा क्लिअर करायचा तेवढं सांगितलं, त्यांना फापट पसारा वाचायला सांगितलंच नाही आणि सिलेक्शन सुद्धा त्यांनी जबरदस्त घेतलेलं आहे. ओके, आता बघा, thank you for watching this video. बघा आता तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बघितला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. 250 रुपये एक अतिशय कमी किंमत आहे. हे जे 10 टेस्ट आहेत ना, या 10 टेस्ट तुम्हाला द्यायच्या आहेत म्हणजे द्यायच्याच आहेत. कुठंतरी टाइम मॅनेजमेंट नावाचा जो फॅक्टर आहे ना, हा कुठंतरी काय करणार आहे माहिती आहे का, महत्वाची भूमिका पार पाडणार आहे. ओके, मी तुम्हाला सर्व सांगणार आहे, बरोबर आहे. बघा, पोषण आहार व्यवस्थितरित्या, पोषण अभियान जे आहे ना ते एकदम व्यवस्थितरित्या शिकवणार आहे. त्यानंतर जे कायदे आहेत ते सुद्धा शिकवणार आहे, सर्व शिकवणार आहे. ओके, म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, हा कोर्स आपल्या नावावरती करायचा म्हणजे करायचाच आहे. ओके, तुम्ही म्हणाल सर तुम्ही कोर्सच्या प्रमोशनसाठी आले का, तर बिलकुल नाही. फ्रीचं मला समजलं, फ्रीचं जसं पाहिजे तसं महत्त्व विद्यार्थिनींना कळत नाही, विद्यार्थ्यांना कळत नाही, म्हणून हे एक छोटीशी किंमत घेतलेली आहे. ओके, आणि 10 फुल मॉक टेस्ट तयार करण्यासाठी जेवढा काही खर्च येतो तो तर काढावा लागेलच. ओके, आपल्या 10 ॲडमिशन किंवा 20 ॲडमिशन जरी झाल्या तरी त्या 20 विद्यार्थिनींना जबरदस्त ट्रेन करेल आणि 20 पैकी 20 विद्यार्थिनींना लावण्याचं मी प्रयत्न करणार आहे. फक्त मी जसं सांगेल त्या प्लॅनिंगनुसार तुम्हाला काय करायचं आहे, स्टडी करायचं आहे. फक्त एकदम मॅनेजमेंटनुसार आपला हा कोर्स आपण कंटिन्यू करणार आहे. तर आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये एवढंच, इथेच थांबूया. सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.